गणेश भाऊ इकडे सारखा.
भाऊ, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आधारवड महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदगाव, संस्थापक अध्यक्ष. पण बगरे सर, आवर्जून तुम्हाला सांगूशी वाटतं का कालच एक किस्सा झाला, दोन जणांचे झगडे झाले आणि त्यांनी त्याला असा दम दिला का माझ्या नादी लागू नको, माझा साला मुख्यमंत्री. हे लाडके बहिणीचे परिणाम आहे गणेश भाऊ. यांना विनंती आहे, आपण ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले माझे सर्व पत्रकार मित्र, अर्थात माननीय अनिल भाऊ आव्हाड, संजय भाऊ मोरे, महेशजी पेवाल, बापू जाधव साहेब, नाना भाऊ आहिरे ह्या सर्व पत्रकार मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. जसं अगोदरच मी सांगितलं.
माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी किंवा माझ्या सर्व ज्या भगिनी समोर बसल्या आहे, आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला भावाला बंधन बांधलंय, तुम्ही आता बांधील आहे याच्यात.
बाळासाहेब रतन हलवारजी, कपिल तेळुरे, योगिता पाटील, भूषण भोसे, दत्तू पवार व अनेक मान्यवर आलेले आहेत. त्याचप्रमाणे आज ह्या पवित्र अशा ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये पांडुरंगाच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि खास करून संगीताताईंना जे आहे शुभेच्छा देण्यासाठी आज मी आलो. माझा आज या भागामध्ये दौरा होता, तर त्यांचा परवा फोन आला की बाबा आपण या दौऱ्यात आहात, तर एक 10 मिनिटासाठी या कार्यक्रमाला शुभाशीर्वाद देण्यासाठी. आणि त्यांनी जे आहे त्यांच्या शैक्षणिक जीवनामध्ये किंवा सर म्हणून त्यांनी अनेक शाळांमध्ये जे आहे काय चाललेलं आहे त्याची माहिती आहे, तर तुम्ही नक्कीच त्यांना ती माहिती द्या. आणि बाकीचे इतर जे आहे राजकीय मंडळी जे आहेत.
सर्वप्रथम धन्यवाद मानतो का एवढा वेळ झाला आणि एवढा वेळ होऊन सुद्धा आपण सगळे आमचे मायकल भाऊ असेल आणि तुम्ही बघत असाल, तुम्ही पण एन्जॉय करतो, मी पण एन्जॉय करतो. राजकारणामध्ये काम करत असताना राजकारणाचं टेन्शन घेऊन लोक जगतात, पण आम्ही राजकारणात काम करत असून सुद्धा आम्ही सर्वसामान्य म्हणून राजकारण करतो, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन येत नाही.
हा सोहळा होत आहे. मी सोनवणेताईंचं ज्यावेळेस भाषण चालू होतं त्यावेळेस मी त्यांचं शब्द शब्द ऐकत होतो. अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये ज्या गोष्टी बोलत होता त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात पाणी येत होतं. आणि ही जी संस्था त्या ताईंनी स्थापन केली, त्या कार्यक्रमाला ज्या ज्या लोकांनी ताईंनी बोलवलं, निमंत्रण दिलं, ते सर्व समीर भाऊ असतील किंवा आत्ताच आपले भगरे सर येणारे उपस्थित जेवढे पण महेंद्र भाऊ असतील, शशी भाऊ असतील, अशोक भाऊ असतील, आमचे सगळे आडावजी असतील, आमचा शुभम असेल, सगळे जेवढे पण मंडळी ज्या ज्या व्यक्तीला ताईंनी निमंत्रण दिलं आणि ताईंच्या भावांनी पण ते निमंत्रण सगळ्यांनी स्वीकारलं आणि ते उपस्थित झाले, त्याबद्दल एका भावाकडनं ह्या सगळ्या भावांचं मनापासून अभिनंदन करतो.
लाडक्या बहिणीला आपलंसं करण्यासाठीचा हा प्रयत्न चाललाय. एका बाजूने हजारो रुपये किंवा लाखो रुपये आपलेच काढायचे आणि आपल्याला वाटायचे, जसं शेतकऱ्याच्या बाबतीत बघतो की 6,000 रुपये किसान सन्मान योजना, परंतु दुसऱ्या बाजूला शेतीमालाला भाव नाही, शेतीमालासाठी लागणाऱ्या वस्तूंच्या किमती तिपटीने वाढल्या, त्याच्यावरती 18% GST आकारला जातो. म्हणजे एखादा शेतकरी वर्षभरामध्ये जर 1 लाख रुपयाचं वेगवेगळी औषधं, खतं, बियाणं घेत असेल. उद्देशीय सेवाभावी संस्था नांदगाव या संस्थेच्या भव्य उद्घाटन समारंभ प्रसंगी उपस्थित तर मंचकावरती बरेचसे येऊन गेले असतील आणि या ठिकाणी उपस्थित असलेले गणेश भाऊ आहेत, महेंद्रभाऊ बोरचे आहेत, त्याचप्रमाणे दंडगावळ काका, सर्वच तर सगळ्यांची नावं घेण्यासारखी सगळी तोलामोलाची मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा संगीताताई सोनवणे, श्रीमती आशाबाई काकडे सचिव आणि या मंडळाच्या सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य आणि समोर बसलेल्या सर्वच माता भगिनी बंधूंनो,
सर नमस्कार. आताच रक्षाबंधन गेलंय आणि त्याच्यात तुम्ही म्हणशाल की सर्व महिलांनी लगेच प्रश्न मांडले भावाकडे, तो आमचा अधिकार आहे, कारण भावाकडे बहिणीने मागणे हा आमचा अधिकार आहे आणि त्याच अधिकाराने आज आम्ही इथं सर्व जमा झालोय आणि त्याच अधिकाराने आम्ही तुम्हाला इथं बोलवलं आहे की आमचे प्रश्न सर्व तुम्ही मार्गी लावशाल.
सर, आम्ही पोषण आहार शिजवत असताना आम्हाला हे जाणवलं आहे की आम्हाला पगारापेक्षा काम खूप आहे आणि काम असे आहे की त्या कामाचा मोबदला आम्हाला भेटतच नाही. कारण 50 रुपये रोज म्हटल्यानंतर आज मुलंसुद्धा दिवसाला 100 रुपये रोज खर्चतात. त्याच्यानंतर मुलांना वाटणं आणि त्याच्यानंतरही ते भांडे घासून तिथला परिसर स्वच्छ करणं, म्हणजे आमचा पूर्ण दिवस त्या कामामध्ये जातो आणि त्याचा मोबदला फक्त आम्हाला 50 रुपये रोज इतकाच होता. त्याच्यानंतर जेव्हा आम्ही बघायचो की लोक स्वतः काहीतरी लढता आहे, करताय, तर आम्ही खूप प्रयत्न केला की खेडोपाडी जाऊन महिला जमा करणं, स्वतःजवळचे पैसे खर्च करणं, त्यांना एकत्र आणणं आणि एकत्र आणल्यानंतर हे सांगणं की आपण जोपर्यंत एकत्र होत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय भेटत नाही. आम्ही खेडोपाडी म्हणजे अक्षरशः भाऊ आम्ही 50-50 रुपये जमा केलेले आणि नंतर खेड्यावर गेल्यानंतर जेव्हा आम्ही महिला जमा केल्या तर खेड्यावरच्या महिलांचं शिक्षण कमी असताना त्यांना हे सांगणं खूप मग अवघड होतं की संघटना कशाला म्हणतात. काही काही शिक्षक आणि मुख्याध्यापक म्हणजे काही खेड्यावरचे असे आहे की महिलांना इथपर्यंत येऊ देत नाही. का येऊ देत नाही की इथपर्यंत जर आल्या तर त्या हुशार होतील आणि त्यांना नियम कायदे हे सर्व माहिती होतील. त्याच्या